फायनली आपलं गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि बिलकुल काही गर्दी नव्हती, मस्त दर्शन झाला. तिकडं तुम्ही व्ह्यू, मंदिर बघा बाप्पाचा. किमू, हाय किमू, किमू बघू शकता इकडे वर्षा, मिश्का, वैदू बसले मस्त. आता जी चाललेलं आहे बाप्पाचं मंदिर आहे, समोरच आहे मस्त आहे की. आणि इकडे बीचचा नजारा. Good morning Ganpatipule, hi YouTube family, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging channel स्वागत आहे. तर आता मस्त फ्रेश झालोय, आता चाललोय गणपती बाप्पाचं दर्शन करायला. तर चला तुम्ही पण आपल्यासोबत कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. इकडे बघ आंबा बघ, यो बघ, यो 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 बघ, यो बघ, यो इकडे वरती, यो बघ,
खरंच खरंच का?
यो बघ आंबा. अरे इकडे दिसला कुठे आंबा? आंबा कुठे दाखव की मग आंबा दाखव कुठे. हा
कुठं आहे किमो? आंबा कुठे आहे? पपई पपई बोलले का?
आंबा आहे ना. चला फायनली निघलोय मस्त पैकी. इकडे बघा सर्व रेडी झालेत, आता जायचं आपल्या दर्शनाला. बघूया आता कसं काय, किती गर्दी आहे बघू. चला तुम्ही आपल्यासोबत. बघू शकता आपली दीदी गाडी चालवत आहे पप्पांसोबत.
नाही वाजत ती,
अशी बसू नको बाई तू, मी अशी बसू.
नाही वाजत ती. बघा ऑन वाजवतोय.
कोण वाजू दीदी?
नाही वाजत.
नाही घातली बाई तो पाय इकडे वासून नको.
हा तर नाही, तिला माहिती पण नाही.
अरे बाबा, श्री क्षेत्र गणपतीपुळे मस्त प्रवेशद्वार.
आता काम करतेस.
आपण आता एंट्री करत आहोत. फायनली आपण उतरलो गाडीमधून आणि मेन कमानी जवळ आलोय आपण. तिकडे बघा
वीण शंभो मज कोण
श्री क्षेत्र संस्थान श्रीदेव गणपतीपुळे मस्तपैकी.
प्रकाश.
फायनली आपण स्टँडला चपला काढलेत. इथे बघा इकडे चाललो आपण दर्शनाला आतमध्ये. घोडा हे चला पटापट. बघू शकता इथून लाईन लागते दर्शनाला. चला आपण दर्शन करूया अगोदर. इकडे बघा उंदीर मामा आहे. चला पाया पडा मस्त पैकी.
तुझी वीस माग चांगली नको.
हे परा पटापट,
वीस मागा तुझी.
इथं टाइमपास करता तुम्ही, पटापट करा. बाबा बाबा चांगला मोठा मेसेज दिला. चला आपण आता आतमध्ये एंट्री करूया मस्तपैकी. बघू शकता CCTV मध्ये गणपती बाप्पा. बघू शकता आपला गणपती पुळेचा बाप्पा.
अरे तुला
चला तर आता आपण आतमध्ये एंट्री करूया. डोकडे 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 असं मोबाईल जे पूजा घाल घाल,
लांब म्हणून तुझ्या हातान या.
मग तो तिथं थोडी अरे दर्शन घे रे, दर्शन कर, दर्शन कर. फायनली आपलं गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि बिलकुल काही गर्दी नव्हती, मस्त दर्शन झाला. तिकडं तुम्ही व्ह्यू, मंदिर बघा बाप्पाचा, आणि समोरच आहे मस्त भला मोठा असा समुद्र. इथे बघा आमचा बहीण भावाचा फोटो सेशन चाललेलं आहे मस्त. फोटोग्राफर आहे नम्रता ठोंबरे. आणि <laughs> इकडे बघा खुशीचा ठिकाणा नाही मिनलचे. <laughs> कवरी खुश, कवरी खुश आहे, खुश आहे. आणि इकडे पोरा बघा आपली, आपला आहे आरू आणि आपली दीदी केमू दीदी बघा. नजारा नजारा आणि समोरच समुद्राचा नजारा घेतात, नजारा केमडो
ए वाव, ती बोर्ड बघ, ती बोर्ड बघ.
थांब थांब, तसा नको. जे पाय वरती.
अशीच आम्ही भर गेलेलो.
अरे मी करवता जे
बघू शकता.
ठीक
तर असा झाला.
ठीक
जा उभा, उभा राहा, उभा राहा की मुजी, उभा राहा.
ठीक आहे, ठीक आहे. कॅमल पप्पा, कॅमल बघ.
बघू शकता गणपतीपुळेची बीच.
पप्पा, कॅमल बघ, कॅमल ती बघ चालली.
हा हो हो होय हो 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 बघू शकता तुमचं आणि गाडी बघा.
गाडी कॅमल, गाडी कॅमल.
त्याला मस्त की दर्शन आणि फोटो वगैरे मस्त काढून झालेत. आणि तुम्हाला गर्दी दाखवतो, पर्यटक बघा भरपूर मस्त, सर्व गणेश भक्त, मस्त सुंदर असा निसर्गरम्य वातावरण आणि समुद्राचा आणि बाप्पाच्या परिसरात मस्त लाभ घेतात मस्त पैकी. बघू शकता तुम्ही उंट वगैरे. आणि इथे बघा नजारा एकच नंबर. बघू शकता लाईन लागली आता, आपलं दर्शन मस्त झाला, गर्दी नव्हती, आता थोडीफार लाईन लागली आहे. आता आपण चाललो बाहेर बीचवर. बघू शकता इथे बाप्पाचा प्रसाद भेटतो, लाडू आपण घेतले तिथे, बघू शकता.
वर्षाने
फायनली दर्शन करून निघलो, आता चालू बीचवर. बघू शकता इथे सर्व कोल्ड्रिंक्स वगैरे भेटतं, नाश्ता वगैरे, बॉटल्स ठेवायला बॉटल्स बनवलेत. आता चालू आहे आता बीचवर. बीचवर बघा तेव्हा घोडा आहे, ते गाड्या आहेत, भरपूर बीचवर गर्दी आहे. बघू शकता इथे बघा उंट वगैरे आहेत सवारी करायला, गाड्या आहेत तेव्हा बोटिंग करायला कसं मस्त डायनासॉर. आणि भरपूर अशी बीचवर गर्दी आहे. बघू शकता इकडे भाऊजी बसलेत की मेला घेऊन, आता चालत मस्त रायडिंग करायला मस्त. चला फायनली चालले भाऊजी. इकडे बघा अर्णव तुम्हाला घेऊन भरपूर सर्व बीचवर एन्जॉय करतात.
गोऱ्या
घोड्यावर बसले जीत,
म्हशीला तर असताना दोघींना बसव गे.
बघू शकता आपला जीत भाऊ आलेला आहे घोड्याची सवारी करत. जीत चाललेला आहे आपला मस्त
ए जीत घाबरले.
एन्जॉय. हा बघू शकता आपली किमिया दीदी आलेली आहे. बघा आपली किमो, हाय किमो.
ए जय
ह्यो आपला भाऊला बघा, घोडे की सवारी करके. ऐका.
आता आल्यावर इथंच उभा राहा जरा.
तुम्ही दोघे बसा, मी येते. धीरे चला ना, हल्लो चालू होतं.
ते वाकडी होती बघ सर.
चला आता वर्षा ना मिशकू बस. बघू शकता आपली किम या आपला किम बोलता किट्टू ना वैदू आलेले आहेत मस्त घोडे की सवारी करके. हाय. इकडं वर्षा आली राऊंड मारून, बघू शकता. आणि या साईडला आले आहेत आपले भाऊजी किमू नम्रता मस्त उंट की सवारी. हाय किमू, हाय. ला, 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 ला. किमू हाय, किमू, किमया किमया.
सुलतान भाग,
इकडे बघा शेटला बसवले घोड्यावर लढते तो.
सुलतान भाग.
बघू शकता भाऊजीचा आले आहेत मस्त सवारी करून. बघू शकता इकडे बघा मिनल आणि जिते येतात, काही पण गाडीमध्ये बसलेली. चला आता मगाशी गेलते भाऊजी किट्टू ना किमू, आता विथ फॅमिली चालत नम्रताला घेऊन. बघू शकता. हाय. भाऊजी आलेत. चालू करायला टाइम दिला. ऐ. बाप्पाचं मंदिर आहे समोरच आहे मस्त आहे की. आणि इकडे बीचचा नजारा.
माझ्या मोबाईल मध्ये थांब.
बघू शकता इकडे वर्षा, मिश्का, वैदू बसले मस्त. आता चाललेत मस्त उंटाची सवारी करायला. चला.
ए जाय जे चारते.
नको.
चला त्या कुठे, चला निघा बरं.
आलेत आता वर्षाचा उंटाची सवारी करून. या साईडला रील बनवतात हे नम्रता आणि मिनल रील बनवतात. इकडे बघा. काय बाबू?
मामा आंबा.
कुठे आंबा? अरे बाबा, कुठे आंबा बाबू? आंबा कुठे दीदी?
किट्टू.
चला फायनल थांबले आपण बीच, एकदम बीचच्या किनारीच मस्त थंडा पितोय मस्त ऑरेंज फ्लेवरचा. इकडे बघा.
दिवस पुरची.
चला मस्त ऑरेंज ज्यूसचा लाभ घेतात सर्व, छोटी मोठी बाकीच्यांनी घेतलेला आहे. बघू शकता आता गाडीमध्ये बसलोय ना. इकडे बघा, बसूनच देत नाही. कसा आहे दरवाजा लावले. इकडे बघा कशी बसले बघा. हा कसा बसत आहे पुढची सीटावर कसा बसले बघ. हा?
मामाला जागा ना दे.
आगाव. इकडे बघा आपली किमी आका जिना एकटी धरली बघा. काय करायचं आहे पोरीला. हा बघू शकता आपली दीदी बघा, एक जिना चढून तिचा पोट ना भरला, आता दुसरा जिना चढते. काय हाऊस बघा. हा काय करायचं आहे पोरीला. हाऊशी पोर 2 वर्ष बी पूर्ण झालं बघा. हा
चापतो तुला. इथे कुठे चालले तू? कुठे चालले वरती?
बघू शकता आपण आलेलो आहे रूम मध्ये. आणि इकडे बघा मस्त मेकिंग घेतले मिनल, आई, पूजा, वर्षा मस्त भेल बनवायला घेतले. आपण साहित्य आणलं होते मस्तपैकी. आणि इकडे बघा पोरं टेरिसवर आनंद घेतात. इकडे बघा पोरं मस्त टेरिसवर खेळतात बघा मस्तपैकी, लंगरी लंगरी खेळतात. या साईडला आपला मस्त भेलचा मारा होता, भेलचा. बघू शकता पोरं बघा मामाचं पत्र खेळतात.
मामाचा पत्र हरवलं. ते आम्हाला सापडलं. मामाचा पत्र हरवलं. ते आम्हाला सापडलं. ते आम्हाला सापडलं. आता ना, आता जाऊ ना. पाणी तरी टाकतो.
आपली भेल रेडी झालेली मस्त. इकडे बघा मस्त. आणि आता टाटल्या घेतल्या घेतल्यात सर्व बघा पोरा रेडी मध्ये आहेत.
जा घेऊन ये.
दे.
ते दादा त्या ह्याच्यात टाकले.
इकडे बघा, आपण भेल घेतलेली आहे मस्त पैकी. या भेल खायला.
तिथं ती दे ना.
ते डब्यात दे म्हणा.
इकडं सर्व बसलेत, भेलचा लाभ घेतात, एन्जॉय. चला फायनली निघलोय आता मस्तपैकी. नाश्ता वगैरे केला, गणपतीपुलेमधून निघलोय. इकडे बघा सामान पॅकिंग चाललंय दोन्ही गाड्यांचा.
हे बघ काजूची.
बघू शकता इकडे बघा आजूबाजूला सर्व काजू, आंबा, फणस सर्व झाडं आहेत आणि मऊर खतरनाक आलेले आहे.
काजूची.
बघू शकता मऊर बघा केवढा, नवीन पालवी सुद्धा आलेली आहे सर्व. इकडे बघा काजूची झाडं,
काजूची येते सगळी.
इकडे बघा बघू शकता तुम्ही सर्व काजूचाच बाग आहे. पुढे आंब्याचा सुद्धा आहे, तुम्हाला दाखवेन. बघू शकता इकडे बघा लाल मातीच्या ज्या विटा बनतात ना मोठ्या आणि साध्या स्टाईल बनतात, चिले बोलतात त्याला.
चिकन मातीचे असते.
थांबलोय आता रस्त्यात. इकडे बघा मधुराज काजू फॅक्टरी आउटलेट मध्ये थांबलोय. बघू आता कसं काय रेट आहे, बघतोय. बघू शकता आईने नम्रताने मस्त काजू घेतलेत चोकलाचा मस्त.
एक रोस्टेड घ्याव ग, पण तो 200 ग्रॅम आहे. रोस्ट याचा कमी करा ना जरा.
याचा कसा हो कसा ताई, हो कसा 420 ग्रॅम, 420 रुपयाचा,
आम्ही कामाला आहोत, आमचा हात नाही काय कॅमेरा लावून.
याचं करा. कितीला?
आता हे बघा, साईडला लोकल होत त्याचा
500 ग्रॅम अर्धा किलोचा.
आता त्यांनी काय नाही, त्याचं पण बिल केवढं झालं, 15 पाकिट घेतलं नाही.
हे रोस्टेड ना, रोस्टेड काजू 230,
रोस्टेड एक मिरीवाला.
40 रुपये.
200 ग्रॅम.
खारा, काळी मिरी, मसाला आणि चुलीवर भाजलेला.
खारा काली मिरी
याचं करा.
त्या चुलीवरचा.
चुलीवरचा 230 रुपयाला 200 ग्रॅम. मसाला काजू 230 रुपयाला 200 ग्रॅम.
यांना फोन लाव, मी मोबाईल पण तुझा पण
तो पण 230 रुपयाला 200 ग्रॅम. मेरी काजू, तो खारा काजू.
मी नाही आणलं.
ते 690 झाले.
ती पिशवी, ती पिशवी
एक बोलशील घ्यायचा ना एक.
कोकमच प्या, कोकम बेस्ट आहे.
बघू शकता आपण गोड कोकम घेतले खायला मस्त पैकी.
हे घेतलं 180 ला.
आणि इकडे कोकम सिरप सुद्धा घेतले.
आई.
काजू बघतोय आता.
हे कसं?
काजू कसं आहे ताई?
ती बघ पुढे आहे, ती बघ,
सर 850 पासून येईल.
850.
ती बघ तिथं पुढे आहे.
गोड कोकम घेतले खायला,
अर्धा किलोचा.
एक नंबर लागतो. हे बघू ना काजू टेस्टला.
चला आई.
इकडे काजू खायला
20 नाही.
20 नाही होत, नाही होत, फिक्स आहे.
एक नंबर आहे.
चुलीवरचं काजू ते.
किरसाटवाल्यांचा मसाला, उत्कृष्ट मसाले, किरसाट मसाले, स्पेशल मच्छी मसाला त्या मग स्वयंपाकासाठी.
हा, मग ते 230 रुपयाला 200 ग्रॅम.
या मालवणी चिकन मटन मसाला,
मी सालनवाला काजू तू वेगळे घेतले ना अर्धा किलो.
तो भाकर मसाला.
जय
आई आपण कधी घेतला? आवला.
कोकम सरबत.
हे गोड कोकम घेतल्यात. हे मस्त.
हे गोड कोकम नाही, हे आंबट कोकम.
ते फ्रीज लाव जरा, लावलेलं आहे का बघ.
हा आंबट कोकम.
गोड कोकम हे इकडे पॅक केलं, हे बघ
फ्रीज फ्रीज
हा हे लाडू घेतले, आवला
हे पॅक केलं. आणि हे आवला, हे शेवचं लाडू आणि हे काजू.
सिरप बिरप घेतले ना मस्त. तो आपल्याला ना अमृता बी बघतं.
एक घेता.
बघू शकता इकडे बघा जांभळाचा ज्यूस, इकडे
तुम्ही पण असं बिल
आवला.
आवलाचा, या साईडला मँगो, थांब ना, या साईडला
करता पहिलेच घ्या.
मी 100 पुऱ्या केल्या आज आणि एक घेत.
मँगो आणि इकडे भरपूर आहे लेमन विमन आहेत. बघू शकता कोकम वगैरे मस्त एक नंबर लागतं.
5 घेतल्या.
आम्ही पिऊन बघितला, फ्लेवर्स आहेत.
किती रुपयाला आहेत?
20 रुपयाला.
ही संपवली पण मँगोची.
नॅचरल आहे का?
बघू शकता तुम्ही काजूची आणि आंब्याची बाग बघा ना, कंपाऊंड बघा कसं केले गोल, एकच नंबर. काजू ना आंबा मिक्स आहे. इकडे बघा काजू आणि आंबा मिक्स आहे, जबरदस्त. आणि इकडे बघा मऊर बघा, बाबा बाबा बाबा, एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर. इकडे बघा पूर्ण पूर्ण रस्त्याला आहेत.
रात्री गेलतो तर समजत नव्हता.
अरे ते रात्री पण दिसत होतं आपल्याला. बघू शकता तुम्ही दोन्ही साईड पूर्ण काजू आणि आंब, मऊर एवढा भरले ना की जबरदस्त.
नाही का?
आणि आपली गाडी सुद्धा इथे बघा थांबले, आपल्याला नाश्ता इथे थांबलेले.
ए लागल्या मग एक काजू लागल्या मग आटी लागल्या मग घे.
इकडे बघा तुम्ही बघू शकता.
जवळ जवळ
इकडे बघा,
घे, एजी एजी
करून आण जा एक पाटी
इकडे बघा
तुझे ना तोडून
करून आण.
काजू लागलेत बघा आटी वगैरे.
ते जा.
अरे अशी साठी ती
प्लीज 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 दे.
मऊर जाम हो जेले आणाला उपटली.
जयेश चला.
आणि
का घेतात ते? राहू दे, 2-3 द्यायचं. मागे सोनालीचे तिथं मागायला जायचं.
लावाला घेतले.
चिप्स आणि जिरो सोडा, मस्त आनंद घ्यायला.
हा का? इकडे बघ.
जरा कसना पॅकेट माझी दीदी पण खाते बघा. एन्जॉय. चला फायनली थांबलोय आता. दुपारचे वाजले 2, चिपळूण मध्ये थांबलोय. इकडे बघा हॉटेल रासिक, आताच उतरलोय. जातो आता आतमध्ये हॉटेलमध्ये, बघूया काय काय.
नाही ते तवरच 2-3 ते.
हॉटेल रासिक बघूया आता. सुगंध तर बाहेर पडत सुटले, बघूया आता कसा काय.
बस तू.
<laughs> किमो काय खाशील? अरे वा, अंबा भवानीचा. बघू शकता अर्णवने घेतले मेनू कार्ड ना, मेनू कार्ड घेतले मागवायला. बोलतो मी मागू का? तो पण सरळ नव्हता, उलटा पकडलेला. काय पाहिजे अरू तुला? मागो.
ज्यूस पाहिजे त्याला.
ज्यूस पाहिजे. अरे जेवायला ज्यूस पाहिजे. चला मस्त पैकी आता थांबलोय आणि दुपारचं जेवण आज हटके होऊ द्या मस्तपैकी. 31 सुद्धा आहे मस्त. काय भाऊजी, भाऊजी आता तर जेवण बरं काय हटके भाऊ दे बरं, 31 आहे बरं. आणि आमचा रात्रीचा वेळ आहे साई कृपाला जायचा, फेमस लपेटा खायला. बघूया आता पोहोचतोय की नाही तिकडे. शक्यतो जाऊच, शक्यतो आपल्याला जायचंच आहे मस्त साई कृपाला जायला.
पण बरोबर हॉटेलला थांबवले का? जरासा खुला खुला बसायला पण बरं आता.
तर बघूया आता. बघू शकता इकडे बघा अर्णवच्या मेंढ्या बसल्या बघा, मेंढ्या बाहेर दिले. हे काही अरे ए उचल, तुला आका लगे. अरे अजून ए माझ्या दादाला मरतच ग किमो. अरे
मस्ती पटते त्याला, त्याला पटते मस्ती.
व्हेज थाली आले आपल्याला एक. त्याच्यात आहे भात, भाकरी, वरण आहे, ही कसली आमटी काय माहिती, भेंड्याची भाजी, दही आहे, गुलाबजाम, लिंबू, कांदा.
ताट बघ.
मस्त बघू शकता आपल्याला. बघा चिकन क्रिस्पी आले मस्त इकडे बघा स्टार्टर मध्ये एकच नंबर असा मस्त क्रिस्पी आले, मस्त सर्व होते. इकडे बघा भाऊजी साहेब एन्जॉय केली. भाऊजी कसं काय, मस्त आहे का? भारी आहे ना? तर आपल्याला आले मस्त, आपण बी खाऊन घेऊ आता. बघू शकता आपली पोरावा कशी खातात. क्रिस्पी घेऊन घेतले एक. इकडे मिस्को, इकडे बघा,
माझ्या दाखव मामाला. सांग चिकन क्रिस्पी.
इकडं वैदू खाता,
थोडी गोड गोड आहे.
वैदू खाता. आणि इथं किट्टू. हे भाचीला भरो माझे.
बाकीला बरू चावल आहे.
किमू खाता. अरे वा, व्हेरी गुड. अरे खा लवकर, कसं खातं दाखल. अरे वा, एक नंबर.
हा का इकडे बघ.
कसं आहे रिव्ह्यू? रिव्ह्यू द्या जरा.
हा.
कसं आहे भाऊ, छान आहे का? छान आहे. हे कसं आहे का? मस्त. तुला काय आवडली का?
मग एक नंबर.
अरे तिखट ना लागे ग कामा.
हा मग गोरीट बनवली, गोरीट संगली, गोरीट नसते
बाय.
जस खातो तर त्याचे देश.
तुझी. तुला रिव्ह्यू विचारू कसे आहे?
वेल्या ना आईला चवल्या, आईला दिल्या ना चवल्या, चवल्या.
बरोबर आहे. त्या भाज्या का आपण बनवित नाही त्या
इकडे पण घे.
भेंड्याचा पत्त्या नाही.
घ्या आता.
तसंच म्हणजे ते एक कुठं पकड एक
हे बघ इथे जा.
अरे आवरा टाइम बल लवकर.
चमचा फक्त याच्या.
तोंडा ना.
काला कसा होता भाऊजी? एक नंबर ना? आता आपली हंडी आलेली आहे आणि भाकरी मस्त. आता मामा सांगा देत आहे मस्त पैकी.
तुम्ही दोघी बाया चांगल्या लहानच झाल्या.
इथे नाही तर त्या करूया.
काय पाहिजे, काय पाहिजे?
चला आपली डिश रेडी आहे, मस्त भाकरी, चिकन, अंडी, कांदा, लिंबू. चला जेवून घेतो. भाऊजी कसं आहे? मस्त आहे का? चला आता जेवून घेतो. मस्त आहे ना?
सोलकढी पिता.
बघू शकता नम्रता सोलकढी पिता. नंबू कशी आहे? मस्त आहे ना? बघू शकता आपला जीत थम्सअप लवर. फायनली जेवलो मस्त. जेवता जेवता 3:30 वाजले. मस्त एकच नंबर पोट भरला, जबरदस्त जेवण होता. आणि आता निघलोय हॉटेलमधून. आता बघूया आता रात्री कधी पोहोचतोय, आता बघूया आता कशी काय रनिंग कापतो आपण.
तू पप्पाचे पुरण चालवता.
चला बाय बाय, संध्याकाळी आपण भेटू हॉटेल साई कृपाला.
ए ती आऊशी राहिले ना इकडे दे.
ए
याला दिली. आता याची इच्छा बी दिली. आता
नाचा इथे नाही, इथे नाही, नाचायचं आहे.
जेवला ना आता.
ए
चिपळूण आला, चिपळूण भाऊजी, चिपळूण.
ए ढिकरा चिपळून आले की मला उठवशील हा?
हा हा, उठवा उठवा उठवा. ए पोरा, ए डिकरा, ए पोरा, ए डिकरा, मला चिपळूण आलं की उठवा उठवा उठवा.
मला गोली खायची आहे ना.
ए डिकरा, ए पोरा, मला चिपळूण आलं, उठवशील उठवशील तू, उठवशील. <laughs> ती बसल्या भाऊजी कशी. <laughs> आई ए जली तिची. बघू शकता इकडे बघा परशुराम मंदिर आहे इथे वरती. आणि आपण ज्या घाटात आहे ना तो घाट सुद्धा परशुरामाचा आहे, परशुराम घाट. इथून एंट्री आहे. आतमध्ये इथून आतमधून एंट्री आहे.
मामा जवळ बाबा मामा त्याला
ए थांब ना, ए थांब थांब. ओ किमो
ए जी आमचा बी तोच आहे.
ओके.
रॉकेट बॉय.
मामा गेला, मामा मामा गेला भूम.
रॉकेट चालू केले जितू मामाने.
ए मग मामा पाहिजे,
हा तशी बघते.
मामा आलाय बघ.
जितू मामाने रॉकेट चालू केलं.
वाईजूने गेली मिनूने फोटो बा.
माझी बोर आतमध्ये रडे ग.
आलेला आहे मस्तपैकी बोगदा. बस बस बस,
अर्णवचा टाकला तो किट्टूचा. आरू आटू आरू आ कर.
जाम मोठा आहे बोगदा.
ए कर आरू.
चला थांबलोय मस्त चहा प्यायला. बघू शकता इकडे मस्तपैकी स्पेशल चाय होता आपल्याला इथे. बघू शकता इकडे मस्त आपल्याला स्पेशल चाय बनतं. आता मार्केट बघू शकता चाय आलेला आहे. आपण आता चहाचा मारा करूया.